मिरज महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसेची मोर्चेबांधणी वेगात. मिरज शहर उपविभाग अध्यक्षपदी श्री सिद्दिक वाघमोडे आणि मिरज शहर प्रभाग अध्यक्षपदी श्री सिद्धार्थ कोळेकर यांची निवड. आगामी मिरज महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने संघटन मजबूत करण्यास सुरुवात केली असून मिरज शहर उपविभाग अध्यक्षपदी श्री सिद्दिक वाघमोडे तर मिरज शहर प्रभाग अध्यक्षपदी श्री सिद्धार्थ कोळेकर यांची निवड करण्यात आली आहे. या नियुक्त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्हाध्यक्ष तानाजीदादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिरज शहर अध्यक्ष श्री विठ्ठलदादा शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहेत. मनसेकडून सांगण्यात आले की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत मिरज शहरातील सर्व प्रभागातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना उमेदवार उभे करणार आहे. त्यासाठी संघटनात्मक पातळीवर जोरदार तयारी सुरू झाली आहे. नव्या नियुक्त्यांमुळे पक्षाच्या कार्यात नवीन ऊर्जा निर्माण झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक सातमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मिरज शहराध्यक्ष श्री विठ्ठलदादा शिंगाडे हे आगामी निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करणार असून त्यांनी या प्रभागात जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधत ते घरोघरी जाऊन नागरिकांशी थेट संपर्क साधत आहेत. मिरज शहरात मनसेने अलीकडेच रस्ते, पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था आणि स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांवर आवाज उठवला असून या सक्रियतेमुळे पक्षाची ताकद वाढताना दिसत आहे. मनसेच्या या नव्या नियुक्त्यांमुळे आगामी निवडणुकीत शहरात रंगतदार सामना होण्याची चिन्हे दिसत आहेत.